सांगायची किंमत.
याची 85 सांगितली.
कामाची गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
85,000. याची?
याची 55 फक्त.
55. बरं, कामाला सांगा. दाताला कसे आहेत?
बैल आहेत ते भारी.
हो का? आणि हे?
हे सहा सात गोरे.
हो का? याची काय किंमत आहे?
याची 75.
75. कामाला चालू पुऱ्या?
सगळ्या कामात चालू.
हे जोडी?
याची 65.
हे बी कामाला चालू?
हा, चालू सगळं.
बरं, ते लाल?
ती एकलाच सिंगल आहे.
त्याची काय किंमत आहे?
त्याची 35.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
9850 466607.
हां. 07. साखळी. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे बैल जर लागले, दादांना तुम्ही संपर्क करू शकता. दादा साखळीचे आहेत, त्यांची दावण आहे. सांगा किंमत. बरोबर किंमत सांगा, अशी किंमत सांगा, शेतकऱ्यांना फोन केला पाहिजे. कामाला कसे आहेत? दाताचे? दाता हे. बरं, मोबाईल नंबर सांगा. 9503389288. आणि ह्या जोडीची? हां, हिची काय मग ढवळ्याची? 40. या गावळ्याची? बरं. केवढ्याला मागितलं माऊली? हो, किंमत काय सांगितली मग? काय म्हणते?
ते व्यापारी चॅनलवाले.
हा, ते किंमत काय सांगतात जोडीची? एकाचे 45 का? बर, जोडीचे 90,000. दाताला कसे आहेत हो?
सहा सहा.
चार चार आहे का? कामाला चालू आहे का पुऱ्या? कामाला पुऱ्या चालू आहे का? हो. बर, मोबाईल नंबर सांगा.
9370532817.
बर, बोले गोऱ्याची किंमत दोन्हीची. दात को कैसे आते थे क्या? हाँ, दाते थे क्या? काम को चालू है कुछ नहीं? ये जोड़ी के?
उनके 55.
55,000. ये सामने वाली के?
उनके 61.
ये काम को चालू है पूरा, है ना?
हाँ, पूरा चालू.
पूरा टोटल चालू है.
आणि ये? उनकी 55च क्या? आणि ये सामने वाले के?
उनके 65,000.
आणि वो खिल्लार के? 50,000. मोबाईल नंबर बोलो.
9096 66 45.
हां. 66 8645. मित्रांनो, यांची दावण आहे. कुठे आपल्याच का गाव? दाल संगल दावण आहे. तुम्हाला केव्हाही बैल लागले तर या दादांना तुम्ही संपर्क करू शकता. नाव सांगा तुमचं.
मुश्ताक शेख, मुश्ताक शेख करामत.
ठीक आहे.
केवढा द्यायचं आहे? किंमत काय सांगू राहिली गोऱ्याची? 55,000. दाताला कसं आहे? सहा दात आहे का? कामाला पुरे चालू आहे. कुणाला आहे? कोणतं गाव? बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा मग. मित्रांनो, याचा काकाचा नंबर आहे बघा तुम्ही बघा, नंबर आहे 9607126996. किंमत सांगतात 55,000 ना?
नव्याण्णव में.
बोलो, किंमत इसकी?
36.
36 क्या? काम को कैसे है?
सब गारंटी उसकी.
अंगावर घालतो इकडे. मोबाईल नंबर सांग.
नंबर 75617134.
बर, किंमत क्या बोल इसकी?
36.
बर.
चार दाते.
काय किंमत आहे गोऱ्याची? दोन्हीचे का? 60,000. कुठले आहेत? माळवंडीचे का? बरं, मोबाईल नंबर सांगा बरं. 9527596028. बरं, काय किंमत आहे बैलाची? हां, 1,30,000. कोणत्या गावचे आहेत?
जैतपूर.
हो का? कामाला पुरे चालू?
पुरे चालू, मारतो बसतो, फुल गॅरंटी.
हो का? 1,30,000. दाताला कसे आहेत?
दाताला चेलांदार.
हो का? मोबाईल नंबर सांग मग.
87.
87 67.
77.
77.
42 87.
42.
87.
87. बरं.
अमान भैया कडलो जरा मग पाहुणेची लगा लगा.
काय किंमत?
60,000 रुपये.
60,000 रुपये. दाताला कसे आहेत?
चांगले.
चांगले म्हणजे किती आहेत?
अर्धे अर्धे.
बरं, कामाला चालू?
हो, कामाला सगळं कामाला चालू.
मोबाईल नंबर सांगा मग.
80.
हां.
87933878.
बरं, ह्याची?
म्हणजे 35.
ह्याची 35 का? पलीकडची जोडीची?
55.
हे 55 का? हे दाताला कसे आहेत?
सहा सहा दाते.
आणि हे हो?
हे करणार ते.
मग याचे किती सांगितले? आणि या जोडीचे 55. बरं, गाव कोणतं आहे?
झाड.
मग तुमचं नाव काय?
अमानुल्ला खान.
बरं. काय किंमत?
1 लाख रुपये सांगत.
हां?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. कामाला कसे आहेत?
आम्हाला तुमच्या कामाला आणून घ्या.
बरं, दाताला कसे?
वाखराला.
दाताला कसे आहेत?
दादा सलाम.
बरं, मोबाईल नंबर सांगा मग.
8830.
8830.
14.
14.
70.
70.
03.
03. बरं.
अहो, काय गोऱ्याची किंमत? दाताला कसं आहे? कामाला चालू आहे का? बरं, मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. 726205067469. जसं कुडवडा. ठीक आहे. काय म्हणून जोडीची किंमत आहे?
95.
95 नाही सांगितली हो.
दोनदा चारदा ते बोलू.
हो का? कामाला चालू आहे का?
पुऱ्या कामाला चालू.
बरं, आणि त्याची?
यायचे 60,000.
हे 60,000 का?
हा.
बरं, मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
70.
हां.
66.
66.
50.
50.
67.
67.
45.
45. नागोर सारखे के?
नागोरच येते.
हा, वाटत नाही म्हणता थोडा.
नाही, दोन्ही नागोर आहे.
बरं, वाढ तिकडे पुढं.
सांग बरोबर.
सांगितले 65. काय किंमत सांगाल त्याला?
65.
दाताला कसे आहेत?
सलांदर.
हो, कामाला चालू आहे पुऱ्या?
पुऱ्या कामाची गॅरंटी.
बरं, काय किंमत सांगा? 65,000 का?
65,000.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा मग.
7057.
हां.
512695.
कोणत्या गावचे?
पाडळी.
नाव सांगा तुमचं.
श्याम जाधव.
बरं, किंमत जरा बरोबर सांगा माझ्या, नाही सांगितलं तुम्ही.
हो, पाहिजे आले हो ते.
हां, हो का? सांगायचं एक केवढ्या किंमत काय याची? दाताला कसं आहे? आदत आहे का? नाही हे?
दोन दोन.
दोन्ही का? त्याची जोडी काय किंमत आहे? 65,000. कामाला चालू आहे काय?
सगळ्या कामाला आणून देतो.
मोबाईल नंबर सांगा मग.
9604.
9604.
994235.
994235. कोणत्या गावचे? हातडी खुर्द. बरं. वर तर पुढं जरा पण.
ते जाऊ दे, ते हे वाले ते.
और वो लेने वाले नहीं है, वो काटने वाले हैं वो बाजार के.
नहीं, लेने वाले नहीं हमने. ये रे इकडं. ए, मुत्रा इकडे. झुबरा जरा बडा.
किती किंमत किती सांगितली?
ये जोड्या.
25,000. आता मोबाईल नंबर सांग.
ये रे इकडे.
9529044198. बरं, किंमत 25,000 का? किती दिवस टाईम आहे अजून? 8 दिवस टाईम आहे का? किती टायमाची आहे? किती टायमाला वेळ ती? अहो सर, किती टायमाची आहे? हो का? किंमत काय सांगितली? 25,000. मोबाईल नंबर सांगा बरं जोरात. 9665767972. कोणत्या गावची आहे? पिंपळगाव काय? बरं, हे कोणाची काय का? नाही ना.
काय किंमत? हो, किंमत काय? गामान आहे का? किती तोलावर आहे का? 40,000. गाय चांगली आहे ना? नाही. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 7499497406. कोणतं गाव आहे? तराडखेड. केवढा द्यायची? 30,000. का म्हणे का? किती दिवस बाकी आहे?
4-5 दिवस बाकी.
बरं, किती टायमाची आहे? म्हणजे दुसरं आहे का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9145502580.
9145502580. कोणतं गाव आहे? चौथा. बरं, काय किंमत हिची?
हिची 45, हिची 55.
हिची 25, हिची 55. हे जनतेले का?
गॅरंटी घेतो.
नाही, जनतेले का ही?
हा.
दूध किती?
ही 3 लिटर देते, पण 2च दिवस झाले जमून. हे गाव नाळपडा चालायला त्याचा.
हो का? बरं बरं. आणि हिची हे?
हिची 55, हिची 4 दात वासरी.
हा, हे किती वेळ म्हणजे पहिला पहिला डोस आहे का?
हा, पहिला रेन ती.
बरं, मोबाईल नंबर सांगा मग तुमचा.
992123 1751.
992123 1751. कोणत्या गावची आहे?
दही.
दहीत बुद्रुक. बरं, बस बस. काय किंमत? 35 का? गामन किती महिन्याची का?
जाणार नाही.
हो का? 35,000. मोबाईल नंबर सांगा.
9307
9306 9307
7 46 35 60.
463560. किंमत किती सांगितली?
35.
बरं, कुठले?
साखळी.
बरं, एकच आहे काय?
ही 6.5 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची का म्हणे का? काय किंमत हिची?
सांगायची 45.
45. दुधाला किती आहे? कशी आहे?
6-6 8-8 देते जाणार.
हो का? आणि हिची?
ही गाभण आहे मांडीवरची.
हो का? हिची काय किंमत आहे?
50.
50,000. दुधाला कशी आहे?
8-8 देते जन्म.
किती टायमाची आहे?
तिसरी बार आहे.
हो का? आणि ही
ही गाभण आहे.
ती किती महिन्याची का म्हणे?
15 दिन बाकी.
हिची काय किंमत आहे?
75.
75,000. तीनच आहे का म्हशी?
हा, तीन.
म्हशी तीनच आहे का? गाई तीनच आहे का सर? मोबाईल नंबर सांगा.
91 46 46 55 50.
91 46 46 55 50. बरं, कोणतं गाव आहे?
बोरगाव.
बोरगाव.
सिल्लोड.
असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, सबस्क्राईब खूप कमी जण करतायत आणि व्हिडिओ जास्त जण बघतायत, तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. धन्यवाद.